जातीयवादी महाराष्ट्र सरकारकडून मागासवर्गीय व आदिवासी समाजाच्या हक्कांचा 746 कोटी रुपयांचा निधी इतरत्र वळवल्याने नाशिक जिल्हा काँग्रेस अनुसूचित जाती विभागाकडून निषेध. काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते राजेंद्र बागुल यांनी अपर जिल्हाधिकारी पारधी यांना या संदर्भात निवेदन देऊन गंभीर इशारा देण्यात आला आहे.
त्यांच्यामुळे शिक्षणाची परवड आमची होती. आमचा विकास आमचा थांबलेला आहे. म्हणजे खरं तर आदिवासीच्या कल्याणासाठी याच्यासाठी असलेले पैसे इतरत्र वळवणं म्हणजे आदिवासींना अजून खालच्या पायरीवर नेऊन ठेवणं आहे. आम्ही त्यांची उंची वाढवतच नाही, आम्ही त्यांचा उद्धार करतच नाही, पण उलट अजून म्हणजे पूर्वी कधी नाही झालं ते आता घडत आहे. म्हणून आमची कळकळीची विनंती आहे, आमच्या भावना खूप तीव्र आहे. आम्हाला तुम्ही अधिकच काही देत नाही, पण आमचं काढून घेत आहे हे दुःख आहे. आम्हाला तुम्ही नवीन कपडा तर दिला नाही, पण आमच्या अंगावरचा कपडा करून आम्हाला नागडं करण्याचा कार्यक्रम जर सरकार करत असेल तर ते अतिशय निषेधार्ह आहे. आणि म्हणून आम्ही याचा गंभीरपणे सर्वच पक्षाचे सर्व कार्यकर्ते अतिशय तीव्र शब्दात निषेध करतो आणि आमच्या भावना या आपण सरकारकडे पोहोचवाव्या आणि आमच्या हक्काचे जे आहे ते आम्हाला परत उपलब्ध करून द्यावे. म्हणजे सरकारचा एक मंत्री ते खातंच बंद करा असं जर म्हणत असेल तर हे कुठं चाललं हा सरकार आणि कुठे चाललेल्या आहे सरकारच्या योजना, याबाबत सुद्धा सरकारनं दखल घेतली पाहिजे आणि आपण ती निश्चितपणे शासनाकडे आमच्या भावना कळवाल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
Shankar education.